श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिक अमावस्या ही सर्व अमावस्येमध्ये सर्वश्रेष्ठ अमावस्या मानली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये एक अमावस्या असते. अशा वर्षामध्ये बारा अमावस्या असतात. अमावस्या तिथी आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. अमावस्या हा दिवस वाईट अजिबात नसतो, पण काही ठिकाणी अमावस्येच्या दिवशी तंत्र मंत्र साधना केल्या जातात. ह्या कशासाठी तर बघा, जी काही नकारात्मक अस नकारात्मक ऊर्जा असते तर ती अमावस्येच्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणात जागरूक होते आणि त्यामुळेच त्यात मंत्र आणि मंत्रांमध्ये त्याची त्यांना साधना करण्यासाठी मदत होत असते. तर कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय आणि काही सेवा करायच्या आहेत. आता कार्तिक अमावस्या ही काल शनिवारी सुरू झाली आहे, साडेदहाला सुरू हो झाली आहे आणि त्यानंतरनं कार्तिक अमावस्येची समाप्ती ही रविवार म्हणजे आज साडे अकरा वाजल्याच्या नंतरनं होणार आहे. बघा, आपल्याकडे उदयतिथीनुसार प्रत्येक दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. रविवारी आपल्याला म्हणजेच आजच्या दिवशी आपल्याला कार्तिक अमावस्या साजरी करायची आहे आणि आपल्या आजूबाजूला अशी काही लोक राहतात ना, त्यामुळे काय होतं, तो जो शत्रू पिपीडीचा त्रास आहे तर तो आपल्याला होत असतो. आपल्याला कधीच कोणत्याच कामात यश मिळत नाही, अडचणी आपल्यासमोर येत असतात. घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असतात. नवरा बायकोचं ऐकत नाही, बायको नवऱ्याचं ऐकत नाही, मुलं नवरा बायकोचं ऐकत नाहीत किंवा आईवडिलांचं ऐकत नाहीत. या ज्या काही समस्या आपल्यासमोर आहेत तर त्या समस्या आपल्याला अमावस्येच्या तिथीच्या दिवशी खूप प्रामुख्याने प्रखरतेने जाणवत असतात. आणि अमावस्या तिथी जवळ आली की हे तुम्ही लक्षात घ्या की आपल्या घरामध्ये भांडण आणि कटकट ही होणारच, कारण त्यावेळेस नकारात्मक शक्ती या खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागृत असतात आणि त्यामुळेच आपल्याला अमावस्येच्या तिथीच्या दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता आज आपल्याला संध्याकाळी हा उपाय केला तरी पण चालेल आणि परवा आपल्याला रविवारी संध्याकाळी म्हणजे आजच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये किंवा आपल्या शेजारी असे काही लोक असतात ज्यांना आपली झालेली प्रगती बघवत नाही आणि यालाच आपण शत्रू पीडा किंवा शत्रुबाधेचा त्रास असे म्हणत असतो. तर आता हा त्रास आपल्याला होऊ नये किंवा बघा, ज्या वेळेस घरामध्ये हा जो त्रास आहे, पितृदोष, ग्रहदोष, वास्तुदोष हे त्रास ज्यावेळेस घरामध्ये होतात त्यावेळेस आपल्याला घरामध्ये आजारपण सतत असतं, कोणतंच काम करावंसं वाटत नाही किंवा घरामध्ये सतत कंटाळा येत असतो. आणि हे दोष का आपल्याला लागले असतात, कारण आपल्याकडूनच काही चुका झालेल्या असतात. अमावस्या तिथी म्हणा, पौर्णिमा तिथी म्हणा किंवा इतर ज्या काही पवित्र तिथी असतात त्या तिथींना आपल्याकडून काही कळत न कळत चुका झालेल्या असतात आणि त्यामुळे ते जे दोष आहेत तर ते आपल्याला घरा आपल्या घरामध्ये झालेले असतात. त्यामुळे घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता संपवण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्या घरामध्ये आपल्या या ज्या तीन वस्तू आहेत तर त्या जवळ जाळायच्या आहेत आणि त्या जाळल्यामुळे आपल्या घरातील सर्व नकारात्मकता संपेल. त्याचबरोबर आपल्या घरावरती भरभरून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींची कृपा होईल, कारण अमावस्या तिथीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची जर आपण सेवा केली तर जीवनामध्ये कधीच पैशाची अडचण येत नाही. त्याचबरोबर घरामध्ये कोणतेच दोष राहत नाहीत. तर आज आपल्याला आपल्या घरामध्ये ज्या वेळेस फरशी पुसत असतो त्यामध्ये तुम्हाला खडे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकून आपली फरशी पुसायची आहे आणि घरातील जाळे जळमटं काढून घ्यायचे आहेत. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचबरोबर बाहेर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. या सर्व गोष्टी आपल्याला कार्तिक अमावस्येच्या दिवशी करायच्या आहेत. तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आज आज ह्या गोष्टी आपल्याला आपल्या ज्या उंबरठ्यावरती आहेत त्या जाळायच्या आहेत. तर आता पितृदोष अमावस्या तिथीला आपल्याला पितरांसाठी खूप प्रभावी असे उपाय केले जातात. पितृदोष जर जीवनामध्ये जर कुंडलीमध्ये असेल तर कधीच कोणत्याच कामात यश हे प्राप्त होत नाही. त्यामुळे जर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळवायचं असेल तर आपल्याला जे काही काम हातात घेऊ तर ते पूर्ण झालंच पाहिजे असं जर आपल्याला वाटत असेल तर जीवनातील शत्रू त्रास जो आहे तर तो दूर व्हावा असं वाटत असेल तर हा उपाय करून बघा. आपण बघूया की आपल्याला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा, म्हणजेच सर्व नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर काय करायचं आहे आपल्याला रात्री म्हणजेच आजच्या रात्री आपल्याला संध्याकाळी सहा नंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी सहा नंतर तुम्ही कधीही करू शकता. बघा, माता लक्ष्मीच्या संध्याकाळी माता लक्ष्मीचा हा संध्याकाळी सहा नंतर आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. तर हा माता लक्ष्मीचा आगमनाचा काळ असतो. या कालावधीमध्ये जर आपण काही उपाय केले, ज्यावर आपण सेवा केला तर त्या अजून चांगले फायदे आपल्याला प्राप्त होत असतात. सर्वप्रथम आपल्याला स्वच्छ हातपाय धुवून घ्यायचे आहेत. आपल्या घरातील केर कचरा काढून घ्यायचा आणि आपल्याला जे काही उंबरठा आहे तर त्यावरती बाहेरून एक छान दीप आपल्याला लावायचा आहे आणि आपल्या देवघरामध्ये एक छोटासा दीप प्रज्वलित करून घ्यायचा आणि तुळशी मातेजवळसुद्धा आपल्याला एक दीप प्रज्वलित हा करायचा आहे. हे संपूर्ण करून झाल्याच्या नंतर आपल्याला एका म मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो तर त्याचे अजून चांगले फायदे आपल्याला प्राप्त होत असतात. संपूर्ण झालं की एक मातीची पंती घ्या किंवा मग काही एखादं भांडं तुम्ही घेऊ शकता ज्यामध्ये तुम्ही या वस्तू जाळता येतील. तर आता त्या भांड्यात जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावरती ठेवायचं आहे. आपल्या हातामध्ये तुम्हाला आता ह्या वस्तू सांगत आहे तर त्या ठेवायच्या आहेत. त्यामध्ये पिवळी मोहरी हातामध्ये ठेवायची आहे, पाच लवंगा, ह्या कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा किडलेल्या अजिबात नसून त्या अखंड असाव्यात, त्यांना फूल असावं, तर अशा आपल्याला लवंगा घ्यायच्या आहेत आणि पाच वेलची या तीन वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत, पिवळी मोहरी, लवंग आणि वेलची. आता काय करायचं आहे, आता हातामध्ये या सर्व वस्तू घ्यायच्या आहेत किंवा जे भांडं आपण घेतले आहे मातीची पंती किंवा तर त्यामध्ये जर तुम्ही ठेवल्या तरी चालतील. आपण घरातील प्रत्येक भिंतीला हे जे साहित्य आपण घेतलेलं आहे तर ते श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत या वस्तू आपल्याला टच करायचे आहेत आणि एकही रूम सोडायची नाही. आपला रूम असेल, बेडरूम असेल किंवा किचन असेल, हॉल असेल, प्रत्येक भिंतीला ह्या वस्तू आपल्याला स्पर्श करायचा आहे. आणि त्यानंतर ह्या वस्तू भिंती प्रत्येक भिंतीला टच करून झाल्यानंतर आपल्याला उंबरठ्यावरती यायचं आहे आणि उंबरठ्यावरती आप आल्यानंतर उंबरठ्याच्या बरोबर मध्यभागी आपल्याला ह्या वस्तू ठेवायच्या आहेत. वस्तू ह्या तिथे ठेवला की त्यानंतर आपल्याला आपण जो बाहेर दीप प्रज्वलित केला आहे तर त्या दिव्यांच्या साहाय्याने आपल्याला तो कापूर घ्यायचा आहे आणि तो प्रज्वलित करायचा आहे आणि त्या वस्तूंमध्ये तुम्हाला तो कापूर टाकायचा आहे. थोडासा दोन तीन वड्या तुम्ही टाकू शकता. त्यानंतर जोपर्यंत हे सर्व साहित्य जळत आहे तोपर्यंत तिथे तुम्हाला आसन टाकून बसायचं आहे आणि बसून तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जोपर्यंत या वस्तू जळत आहेत तोपर्यंत तुम्हाला त्या मंत्राचा जप हा करायचा आहे. आणि त्यानंतरनं तुम्हाला हे सर्व साहित्य जळालं की त्यानंतरनं ते जे साहित्य असेल दिव्यामध्ये म्हणजेच पंतीच्या पंतीमध्ये मातीच्या पंतीमधलं तर ते सर्व साहित्य तुम्हाला काढून ते निर्मल्यामध्ये टाकायचं आहे आणि मातीची पंती परत तुम्ही घरामध्ये वापरात आणू शकता. सर्व जे आपण उपाय करत आहोत तर ते कशासाठी, आपल्या जीवनातील प्रत्येक कामात आपल्याला यश मिळावं, जीवनामध्ये जो काही शत्रूंचा त्रास आहे तर तो दूर व्हावा यासाठी आपण हे उपाय करत आहोत. अमावस्या तिथीला तुम्ही जितके प्रभावी उपाय कराल तर ते तितकेच फलदायी ठरत असतात, तर आपल्याला होत असतात. हा उपाय तुम्ही तुमच्या व्यापाराच्या व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा करू शकता. तुमचं एखादं छोटंसं दुकान असेल तर तिथे देखील तुम्ही उंबरठ्यावरती किंवा बाहेर तुम्ही हा उपाय करू शकता, जेणेकरून आपल्या व्यापार व्यवसायाला कोणाची नजरबाधा लागली असेल तर ती निघून जाईल. आणि नक्की करून बघा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल किंवा तुम्हाला हा फायदेशीर वाटला असेल तर आपल्या पूर्वजांसाठी म्हणजेच आपल्या पितरांसाठी दीपदान करण्या करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला शक्य असेल तर अन्नदान, वस्त्रदान, पैशाचं दान किंवा गायीसाठी चारा तुम्ही दान करू शकता. या सर्व गोष्टी करा, बघा त्याचे किती चांगले फायदे तुम्हाला होतील. छोटे छोटे उपाय असतात पण ते जर आपण करून बघितले तर त्याचे आवर्जून चांगले फायदे आपल्याला होत असतात. कारण करून बघा, फायदा होईल. झालेली सेवाही महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजच्या या व्हिडिओची समाप्ती करते. आजच्या पुरते एवढंच. भेटूया अशाच नवनवीन माहिती पूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.